अनंत कोटी ब्रह्मांड राय राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेवांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि नित्य नियम प्रवचन सेवेला आरंभ श्रीराम तेरा ऑगस्ट देहाचे भोग आणि आनंद तुम्हाला आपल्या हिताकरिता दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे तुम्ही असे नाही म्हणता कामा की अशा स्थितीत ठेवला त्याच्या विरुद्ध कसे जावे तुम्हाला परमात्म्याच्या विरुद्ध जाणे शक्यच नाही पण आपल्या हिताकरिता म्हणजे आपली देहबुद्धी कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपेगी पडणे जरूर आहे जसे लहान मुलांना खाऊ वगैरे दिला म्हणजे घरच्या यजमानाला पोचतो तद्वत लोकांच्या उपेगी पडेल पडले म्हणजे ते परमात्म्याला पोचते परमात्म्याने पाठवलेली दुखणी संकटे यात आनंद मानला पाहिजे एखाद्या आजारी माणसाचे कष्ट घेऊन करायला मी जर तुम्हाला सांगितली तर ते काम तुम्ही आनंदाने कराल सद्गुरूंनी आपल्याला हे काम सांगितले याचा सा आनंदच वाटेल मग परमात्म्याच्या इच्छेने येणारी दुखणी संकटे यांचाही तुम्ही का नाही आनंद पण परमात्मा आपला सर्वस्वी हित करता आहे असा तुमचा दृढ विश्वास आहे कुठे परमात्म्यानेच धाडलेली संकटे त्यालाच दूर करायला कशी सांगावी दुसरे असे की भोग हा भोगलाच पाहिजे आता जर भोगला तर ना। नाही तर पुढे तरी भोगावा लागणारच ना देह सुत असला म्हणजे देहाचा विसर पडतो असे तुम्ही म्हणता पण तुम्हाला देहाचा विसर खरा विसर कधी पडत नाही याची आठवण सामान्यपणे असतेच दुखणे वगैरे लाग आले म्हणजे ती विशेषपणाने भासते इतकेच दुखणे आणि तसे दुःख ही दोन निराळे असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येईल ज्याच्या जवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल म्हणून ज्याला आनंदात जगायचे आहे त्याने नाम घ्यावे आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावे अनुसंधान कशाला म्हणावे उठणे बसणे जप करणे वाचन करणे गप्पा गोष्टी करणे चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियामध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा हेच अनुसंधान भगवंताचे अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जाते मी अनुसंधान टिकवी असा मनाचा निश्चय करावा जगाच्या प्रवाहात उलट पोहणे म्हणजे भगवंताचे अनुसंधान टिकविणेच होय भगवंताचे होऊन प्रपंच करणे ही सर्वश्रेष्ठ कला आहे भक्ताला ही कला अवगत झाल्याने फक्त भगवंतमय होऊन त्याला सर्व जगतात आनंदच दिसतो देहाची सुख प्रारब्धावर टाकूया आणि नामस्मरण प्रयत्नाने व प्रेमाने करूया अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय श्रीराम